संत नामदेव अभंगवाणीचा रसास्वाद. साडेसहाशे वर्षापूर्वी होऊन गेलेले संत नामदेव म्हणजे सर्व दृष्टीने एक अपूर्व चमत्कार होता. समाजरचनेच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचे स्थान नसलेला एखादा सामान्य माणूसही असामान्य भक्तीमुळे केवढे अलौकिक यश मिळवतो याचं प्रत्यंतर म्हणजे नामदेवांचं चरित्र होय. मनुष्यत्व आणि देवत्व यांच्या सीमातील गरुड झेप म्हणजे नामदेवांचं चरित्र. अंगीकारलेल्या जीवनमार्गावर गाढ श्रद्धा ठेवून त्या श्रद्धेच्या जोरावर पाषाणात चैतन्य निर्माण करण्याची जादू म्हणजे नामदेवांचं चरित्र. लौकिकाची कवाडे सताड उघडून चहू वाटांनी अलौकिकाचे तेज प्रवाह ओसंडून यावेत आणि त्याचे आनंद कल्लोळ सतत उंचबळत राहावेत तसं नामदेवांचं जीवन घडलं. इथे जीवनाची सगळी परिमाणेच निराळी होती. पहिल्यापासून अखेरपर्यंत या जीवनाला केवळ एकच लय होती, ती म्हणजे भक्तीची. टाळ मृदुंगाच्या आणि मीना चिपळ्यांच्या तालावर विठ्ठलाच्या नामघोषात बेहोशीने नाचणारे हे जीवन होते. जीवाला असलेली ऐतिहासिक चौकट इथे संपूर्णपणे पुसली गेली होती आणि जीवनाची क्षितिज सीमा पार लौकिकालाही वेढून उरली होती. कीर्तन रंगात देहभान विसरून नाचणाऱ्या नामदेवांनी देव आपला केलाच होता, पण शिवाय स्वतःला लाभलेले हे अकल्प श्रेय सर्वांनाच लाभावे यासाठी ते आतुरलेले होते. देवाला नाना परीने आवळून त्यांच्या सहवासाची रसगोडी ते अतृप्ततेने पुन्हा पुन्हा विविध प्रकारांनी अनुभवित होते आणि इतर जणांनीही याच भक्तीच्या वाटेने जावं असं तळमळीने ते सर्वांना सांगत होते. या आत्मनिष्ठ स्फुट भावरूप अभंगवाणीप्रमाणेच वस्तुनिष्ठ कविताही नामदेवांनी रसाळपणे गायल्या आहेत. कथाकाव्ये, आख्याने, चरित्रे, आत्मचरित्र, प्रवासवर्णन इत्यादी प्रकारच्या वाङ्मय रूपांचा यात समावेश आहे. कृष्णकथा आणि रामकथा यांचे विस्तारपूर्वक विवेचन नामदेवांनी रसपूर्ण रीतीने केलेले आहे. दशावतार वर्णन, हरिश्चंद्राख्यान, श्रीयाळाख्यान, ध्रुवाख्यान यांसारखी सरस आख्याने त्यांनी रचली आहेत. आपल्या जीवीचा सखा संत ज्ञानेश्वर यांचं चरित्र आदी, तीर्थावळी आणि समाधी अशा तीन प्रकरणातून नामदेवांनी मांडलं आहे. इतरही समकालीन संतांची चरित्रे नामदेवांनी लिहिली आहेत. भक्ती, वात्सल्य आणि कारुण्य यांचा आविष्कार असा कृष्णकथेत जिथे जिथे होतील तिथे तिथे नामदेव अगदी रंगून जातात, कारण त्यांनी स्वतः ते मनोमन अनुभवले असते. आपल्या भाववृत्तीशी एकनिष्ठ राहिलेले नामदेव अशा ठिकाणी आपल्याला उखळून दिसतात. इतर संतांची चरित्रे काहीशा अल्पपतीने सांगणारे नामदेव ज्ञानेश्वरांच्या चरित्रवर्णात मात्र विरघळून जातात. सर्वे भावे समरास होतात याचेही मर्म हेच आहे. तिथे ज्ञानेश्वर चरित्र हा केवळ त्यांच्या काव्याचा विषय नसतो, तर त्यांच्या स्वतःच्या भावजीवनाचे धागे त्या विषयाभोवती अगदी नाजूकपणे गुंफलेले असतात. म्हणूनच नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ ही प्रतीती त्यांची स्वतःची असते. उपदेशपर अभंगातही नामदेवांची भूमिका अशीच भावनिष्ठ असते. कुठल्याही अधिकाऱ्याच्या उच्च पदावरून प्रचारात्मक पातळीवर केलेला उपदेश आपल्याला इथे दिसत नाही.
भावनेच्या तळमळीतून स्फुरलेला हा बोध आहे हे पदोपदी जाणवत राहते. म्हणून या जीवे त्रासू घातला, सत्य लोपले धर्म बुडाला, अजूनही काय पाहतो युगाला, धावे विठ्ठला म्हणे नामा. अशी ही तळमळ आहे. भावनेच्या प्रचंड खळाळातून हा उपदेशाचा झोत बाहेर पडलेला आहे. अशा प्रकारे नामदेवांच्या स्फुट भावकवितेचा विचार करायचा झाला तरी मनोहर विविधता त्यामध्ये आढळून येते. अशी महाराष्ट्राच्या संस्कृतीची अजून माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.